कनका या ठिकाणी जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं गाव दुमदुमून गेलं होतं. सर्व जाती धर्मातील नागरिकांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करून सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. जयंतीच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री बारा वाजता छत्रपती चौक परिसरात जोरदार आतषबाजी करण्यात आली. तरुणाईनं जल्लोष करत शिवजन्मोत्सव साजरा केला. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाबाई, भालदार, चोपदारांच्या वेशभूषेत वाजत गाजत घोषणा देत गावभर मिरवणूक काढण्यात आली. पहाटेपासूनच गावात उत्साहाचं वातावरण होतं. घराघरांवर फडकणारे भगवे झेंडे, चौका चौकात उभारलेले स्वागत, फुलांची सजावट यामुळे कनका गाव शिवमय झालं होतं. सकाळी ढोल ताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवरायांच्या घोषणांनी मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणूक पूर्वी अश्वारूढ पुतळ्याचे विधिवत पूजन ग्रामपंचायत अधिकारी पंजाब भुरकाडे, मुख्याध्यापक ए जी निकम आणि शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आलं. पारंपरिक वेशभूषेतील मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. मिरवणूक दरम्यान ठिकठिकाणी महिलांनी आरत्या ओवाळल्या, फुलांची उधळण केली. पारंपरिक वेशभूषेत झालेले विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभागी झाले. जय जिजाऊ जय शिवरायांच्या घोषणांनी प्रत्येक चौक दणाणला. शिवचरित्र दर्शवणारे फलक, स्वराज्याची गाथा सांगणाऱ्या गीतांनी वातावरण भारावून गेलं. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती घेण्यात आली व महाप्रसाद, खिचडी, वडे, भजे असे पक्वान्नाचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी माँ जिजाऊ उत्सव समितीचे सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.